बातम्या आरपार दाखवणार फक्त आमचं TODAY SAMACHAR. नमस्कार, मी हुकमत मुलानी. वेगळे विषय, वेगळ्या चर्चा, वेगळ्या बातम्या. दररोज एक वेगळा विषय बघायचा असेल तर आताच आमचं चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला दररोज एक वेगळा विषय बघायला मिळेल. आमचं उस्मानाबाद धाराशिवचं एक नंबरचं चॅनल आहे. या चॅनलची व्ह्युअर्स 3 कोटी 59 लाख व्ह्युअर्स आहेत. आता सबस्क्राईब करा, मी तुम्हाला दररोज एक वेगळा विषय दाखवणार आहे. मी आता महाराष्ट्र आणि कर्नाटक या सीमेवर आहे. आता इकडे कॅमेरा दाखवा, इकडं खजुरी गाव आहे, कर्नाटकातलं गाव येतं हे. आणि हा रस्ता खजुरीला जातो. म्हणजे हा महाराष्ट्र, मी महाराष्ट्र आणि कर्नाटक या दोन्ही राज्याच्या बाउंड्रीवर आहे मी आता. हे बॅरेक आहे माझ्या पाठीमागं पाहताय, हे बॅरेक कर्नाटक पोलिसांनी लावलेलं आहे इथं. आणि इथं आता या बाजूला इकडं महाराष्ट्र सुरू होतं आहे आणि इकडे कर्नाटक. म्हणजे आपण महाराष्ट्रामध्ये प्रवेश करतोय आता. तिकडून इकडे कर्नाटकामध्ये आलो आहे आपण. आता कर्नाटकातून महाराष्ट्राकडे प्रवेश करणार आहेत. मात्र इथं चेकपोस्ट आहे हे कर्नाटकाचं. आणि इकडं कॅमेरा दाखवा, हा जो रस्ता आहे हा रस्ता इकडं उमरग्याला जातो. हा कसगी मार्गे रस्ता आहे, उमरगा चौरस्ता. आणि म्हणजे महाराष्ट्रामध्ये इथून प्रवेश केला जातो या रस्त्याने. त्याच रस्त्यावर आहे मी आता. आता नेमकं आजचा विषय दाखवण्याचा हा उद्देश आहे की आपल्या महाराष्ट्रातला रस्ता कसा आहे आणि कर्नाटकातला. हा कर्नाटकातला रोड आहे, इथं दाखवा बघा हा रस्ता. आणि हे इकडं हे बघा किती अतिशय चांगल्या पद्धतीचा रस्ता आहे इथं, सुपर रोड. आणि आता इथं या कमानीपासून पलीकडं, ही जी कमान आहे ना, या कमानीपासून पलीकडं कसा रस्ता आहे आणि रस्त्याची परिस्थिती कशी आहे, वाहनधारकांना काय त्रास सहन करावा लागतो. आणि महाराष्ट्रात प्रवेश केल्यानंतर इथले वाहनधारक महाराष्ट्रामध्ये येताना किंवा महाराष्ट्रातले इकडून तिकडे गेले ये जा करणारे जे वाहन आहे तिथं, त्या वाहनधारकाच्या प्रतिक्रिया दाखवणार आहे. आपण थेट जाऊया. आता नेमकं रस्ता कसा आहे दाखवतो मी तुम्हाला. आता विषय वेगळा आहे आणि बघण्यासारखा आहे. नेमकं खरंच काय ग्राउंड रिपोर्ट करणार आहे मी आज. चला आता आपण थेट ज्या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये आता प्रवेश केला करणार आहेत आपण इकडून, आणि तिथला रस्ता कसा आहे आणि लोकांच्या काय समस्या आहेत थेट पाहूया आपण. चला, हे बघा इथे एक बोर्ड लावलेला आहे. आता हा जो बोर्ड आहे हा पोलीस ठाणे उमरगा हद्द सुरू झाली आता इथून, म्हणजे महाराष्ट्राची हद्द इथून सुरू होते. आणि या बाजूने बोर्डावर काय लिहिलं बघूया आपण. नेमकं बाउंड्रीवर आहे मी आता, महाराष्ट्र आणि कर्नाटक. इथं रस्त्याचे हाल कसे आहेत, लोक काय म्हणतात, वाहनधारकाचे कसे हाल आहेत आणि काय समस्या आहे थेट दाखवणार आहे मी. आता इथं बघा, इथं पण पोलीस ठाणे उमरगा हद्द समाप्त म्हणून आहे. आता पलीकडल्या साईडनं सुरू म्हणून आहे आणि इथं समाप्त, म्हणजे महाराष्ट्राची इथं हद्द संपलेली आहे आणि तिकडून येताना इथून सुरू होते. आता इकडं पण एक बोर्ड लावलेला आहे, इथं त्या वेगळ्या भाषेत आहे, इंग्रजी पण आहे त्याच्यावर लिहिलेलं काही. आता इथून कोणते गाव किती किलोमीटर आहेत बघू आपण.
इथं बघा, हे वर आहे आळंद 15 किलोमीटर आहे, खाली तेलकुनी 11 किलोमीटर आहे आणि खजुरी 2 किलोमीटर आहे. म्हणजे महाराष्ट्राच्या बाउंड्रीला लागून असलेलं खजुरी गाव आहे इथं पलीकडं. आळंद जाणारा रोड आहे हा. आणि इकडं आता उमरगेला जातो, खसगीला जातो हा रोड. इकडं इकडं कॅमेरा दाखवा. इथे कमान आहे बघा, महाराष्ट्राच्या हद्दीमध्ये आहे. आणि इकडं आता खसगीला जातो, खसगी मार्गे उमरगेला रस्ता जातो. काय थोडं पुढं जाऊ आपण, एक 100 ते 200 ते किलोमीटर, 200 मीटर असेल रस्ता. चांगला रस्ता आहे 200 मीटर. मात्र त्याच्या पुढं कसं आहे तुम्हीच बघा आता थेट. चला, इथं आता महाराष्ट्रात प्रवेश केला आहे. कर्नाटकातून महाराष्ट्राकडे ह्या गाड्या येतात इकडं. ह्या बघा, इथं रस्त्याचे खड्डे बघायचे कसे आहेत ना, अशा खड्ड्यातून ह्या गाड्या जातात. आता वाहनवाले इथं काय बोलतात का, मराठी बोलतात का काय, त्यांची भाषा बघूया आपण, त्याला बोलता येते का नाही. इथं बघा, हे खड्डा दाखवा, हा बघा किती डेंजर आहे. अशा खड्ड्यातून यांना प्रवास करावा लागतो. हे गाड्या चालल्यात, बघू आता काय वाहनधारकाची आपण प्रतिक्रिया घेणार आहेत, बघूया आपण. हिंदी हिंदी समजता है? किधर जा रहे हो आप?
चेन्नई।
हाँ?
चेन्नई चेन्नई।
रास्ता कैसा है?
रास्ता बहुत खराब है।
बहुत खराब है. फिर अभी
चलते हैं, क्या करेंगे।
अच्छा, बघा इथे ही पण गाडी आली, बघू इथे MH 12 दिसते JM. कसा रस्ता आहे काय, मराठी समजतंय? कसा आहे रस्ता, भारी आहे का नाही?
एकदम हायवे भारी आहे साहेब.
हा?
एक नंबर आहे रोड आहे.
हो, इकडून या, इकडून या, इकडून या. भारी बोलतो ते. कॅमेरा ना इकडे या जरा फास्ट, इकडं इकडं पडचाल, दबाना घ्या. काय नाव आहे तुमचं?
माझं नाव रायबा पाटील.
कुठं चालला होता?
मी इथं उमरगा.
बरं, गाव कोणतं आहे तुमचं?
देगलूर, नांदेड डिस्ट्रिक्ट.
कसा आहे रस्ता?
एक नंबर रस्ता आहे, हायवे रोड आहे एक नंबर.
बर.
पाणी सांडलं पाणी भरून घ्या येते.
पाणी
पाणी सांडलं तर पाणी भरून घ्या येते रोड.
म्हणजे त्या खड्ड्यातलं पाणी का?
खड्ड्यातलं पाणी.
मग काय वाटतं बरं?
काय नाही सर, काय रोडची हालत उगाच 1-2 तास झाले नुसतं रोड खराब झाली. हा.
आता कुठे गेले तिकडं?
इकडे गुलबर्गा.
बर, बघा इथं वाहनधारक काय म्हणतात, त्या खड्ड्यावर प्रवास कसा चाललाय आणि नेमकं काय, यांच्या प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय मी. बघूया आता इथं काय. इकडे दाखवा, परत दाखवा खड्डे, खड्डे दाखवा, खड्डे बघा, बघा या खड्ड्यातून गाड्या कशा जातात. तिकडे दाखवा त्या, बघा बघा. आणि इथं आता हे कुठं चालली गाडी बघूया. काय काय नाव आहे तुमचं?
अमरसिंग दत्तूसिंग ठाकूर.
बरं, कुठले तुम्ही?
कसगीचे.
बरं, कुठं चाललो इकडं?
बाउंड्रीला.
का?
मला शेत आहे.
बरं, रस्ता कसा आहे?
एकदम फालतू. गुडघ्याला खड्डे आहेत. आम्ही इथे आतापर्यंत 20 लोक मेलेत. हा, रस्त्याचं काम होईना. 3 किलोमीटर सोडून काम केलंय आणि ते करतो 15 दिवसात करतो, 8 दिवसात करतो.
आता गुत्तेदार म्हणतोय मला पैसे माझं बिल मिळालं नाही, मी काम करणार नाही असं म्हणतोय.
पण हा रस्ता कुठे जातोय, कुठून म्हणजे कोण आहे गुत्तेदार काय? हा?
गुलबर्गा जातो.
बरं, तुम्ही काय याचा पाठपुरावा केलाय का?
पाठपुरावा काय, आता गव्हर्नमेंटचं काम आहे, आम्ही कसं करायचं पाठपुरावा? तरी पण आम्ही आमच्या रोज शेत असल्यामुळं मला रोज दोनदा तीनदा इथं यावं लागतंय.
मग
मग रस्ता व्हावा असं आमची इच्छा आहे.
होय, तुम्ही कुठं, कसं आहे वातावरण रस्त्याचं?
रस्त्याचं वातावरण एकदम, रस्ता तर इतका खड्डामय झालेला आहे की सांगता बस. आणि संबंधित विभागाला कितीही पाठपुरावा केला आहे तर त्यांनी आज करतो, उद्या करतो, होणार आहे, टेंडर सुटलं आहे, काम चालू होणार आहे, ह्याच गोष्टी चालू आहेत सर. काम का व्हायला तयार नाही प्रत्यक्षात आहे. पण इथं जे लोक रोज फिरतात यांच्यासाठी जीवाचं एक हे रान करायची पाळी आलेली आहे.
अहो, इथं
बघा इथं काय म्हणले?
इथं गाडी परवा पलटी झाली साहेब. तीच गाडी पुन्हा भरली, पुन्हा एक अर्धा किलोमीटर गेली, तिथं पुन्हा ती पलटी झाली या रस्त्यामुळं.
इकडे दाखवा की आपला माणूस इकडे बोलतोय. कॅमेरामन या पुढं.
परवा इथं एक गाडीचं पलटी झाली, अक्षय म्हणजे हे होऊन झालं, खड्ड्यामुळं गाडी पलटी झाली. पण ती गाडी पुन्हा 4-5 दिवसांनी भरली, भरून पुन्हा एक अर्धा किलोमीटर गेली, तिथं पुन्हा ती पलटी झाली.
किती अपघात झाले तिथं आतापर्यंत?
आतापर्यंत 10 ते 20 लोकांचा जीव गेलाय या रस्त्याने.
ह्या रस्त्याने. किती दिवस झाला रस्ता खराब आहे?
हा आता जवळजवळ 6 महिने झालं.
बरं, अगोदर कसा होता?
2-3 वर्षापासून खराब आहे, पण दुरुस्त तेवढा केला तिकडला आणि इकडला सोडलाय, कारण हे संपलं पण त्यांचं बजेट. हा, इथं बजेट 3 किलोमीटरचं बजेट संपलं.
अच्छा.
हा.
बरं, काय तुम्ही कुठे चालले?
लातूर.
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 रस्ता कैसा है?
रास्ता बहुत खराब है साहब. इधर 2-4 बार एक 8 4 दिन 2 दिन में एक गाड़ी गिरती रहती है इधर.
हाँ.
ये यहाँ से पकड़ के वो इसके तक.
क्या नाम है आपका?
आपका हमारा नाम गुंडो है.
कहाँ से आए आप?
गुलबर्गा शहर है.
गुलबर्गा. क्या है मग गाड़ी में?
सोयाबीन है.
सोयाबीन है.
हाँ.
अच्छा, ट्रॅफिक जाम हो रहा है, थोडा गाडी लो आगे. बघा इथं वाहनधारक काय म्हणतात, मी तुम्हाला वाहनधारकाच्या प्रतिक्रिया दाखवणार आहे. नेमकं रस्ता कसा झालेला आहे मी तुम्हाला रस्त्याच्या प्रतिक्रिया दाखवतो. नेमकं काय कर्नाटकातला रस्ता पलीकडचा आणि महाराष्ट्रातला अलीकडचा नेमकं रस्ता कसा आहे आपण बघूया. किधर जा रहे हो आप?
सर मैं हाँ लो.
आज थोड़ा नीचे लेते हो. क्या नाम है आपका?
सर सैफान बोल के.
कहाँ से?
यहाँ आलंद तालुका.
अच्छा, कैसा है रास्ता?
रास्ता तो ख़राब है अभी. हाँ, बहुत ख़राब है, आने जाने के लिए मुश्किल हो रहा है. हाँ, और ट्रैफिक इतना जाम है ये रोड को, और गुलबर्गा लातूर रोड मेन रोड है, लेकिन काम ही नहीं है, ख़राब है पूरा रोड.
अच्छा, बघा इथं इकडं पण गाडी आलेली आहे. इथून कुठून आले तुम्ही?
आम्ही इथून आळंदून आलोय.
आळंदून. कुठे झाले इकडं?
बसव कल्याणला चाललोय.
बरं, रस्ता कसा आहे हो?
खराब झाला रस्ता हा.
किती दिवस झाले रस्त्यावर येत जातो तुम्ही?
आम्ही आता मित्र एक गाडी चालवतो, टूरिस्ट ट्रॅव्हलचा धंदा आहे माझा, पण तो पुरा खराबच आहे आता, हे लय दिवस झालं. आता हमेशा येणं जाणं राहते माझं. पुरा खराब झाला रस्ता.
आता किती किती दिवसापासून रस्ता असा खराब झालेला आहे?
आता मी तर 1.5-2 महिने झालं या रस्त्यावर हिंडतोय, खराबच रस्ता आहे. 1.5-2 महिने झाले हिंडतोय, खराब आहे पूर्ण रस्ता.
पावसाळ्यामध्ये ते कसं करता?
पावसाळ्यामध्ये ना जास्त इकडले भाडे नाही घेत आम्ही. इकडे रस्त्यामुळे.
रस्त्यामुळं. होय. बघूया आपण. हो, किधर जा रहे हो? चेन्नई जा रहे हो? ये दरवाजा खोलो थोड़ा. हाँ, क्या नाम है आपका?
रसीद.
हाँ?
रसीद.
ये रास्ता कैसा है? बहुत अच्छा है बोलते रास्ता है.
अरे कहाँ रास्ता अच्छा है, इसमें मगजमारी, कभी भी गाड़ी पलट सकती है. ये रास्ता है क्या, बहुत डेंजर रास्ता है. बहुत दुखी हो जाते हैं इस पे. बहुत बेकार रास्ता है.
फिर क्या मांगे आप अभी?
ये रास्ता अच्छा हो जाए तो जी सब परेशानी दूर हो जाए.
कितने दिन से चलते हुए रास्ते पे?
2 साल अपने को होगी जी चल रहा है. ऐसा ही रास्ता और बहुत और ज़्यादा गड्ढे हुए पड़े हैं, कभी भी गाड़ी पलट सकती है.
बघा, ट्रक ड्रायव्हर म्हणतात कधीही गाडी अपघात होऊ शकतो गाडीचा. रस्त्याची कशी परिस्थिती आहे, महाराष्ट्रातला रस्ता आणि या रस्त्याची कशी परिस्थिती आहे. काय चाललंय हे रस्त्याचं?
मला काय माहित.
रस्ता मग तेच विचारायचं आपल्याला, रस्त्याचीच बातमी करायची आम्हाला.
रस्ता खराब आहे. रस्ता इथूनच आलो बाउंड्रीवर.
कुठून आला तुम्ही? किती दिवस झाले इकडे रस्त्यावर ये जा करता तुम्ही?
कायमच आता.
कधीपासून रस्ता खराब झाला?
रस्ता 5-6 वर्ष झालं.
बर, मग अपघात होता तिथं रस्त्यावर?
हा.
अपघात होता तिथं?
कायम होत.
बर, मग कुठं चालले दादा, कुठं चालले? बघूया आपण थेट प्रतिक्रिया जाणून घेणार आहे. नेमकं रस्ता, हा जो रस्ता आहे, या रस्त्यातून तुम्ही आता प्रवास केला, काय नाव आहे आपलं?
मी बालाजी शिवानंद बिराजदार.
बरं, गाव?
माझं गाव निलंगा तालुका कासारशी कोराळीजी.
आता इकडे कुठं चालले?
निरवडीला हवा मल्हार महाराजांचं मोठं भव्यदिव्य प्रोग्राम आहे तिथे. त्यांच्या कार्यक्रमासाठी जातो.
रस्ता कसा वाटला तुम्हाला?
रस्ता इथून खूपच खराब झाला आहे. येणाऱ्या जाणाऱ्याच्या प्रवाशाचा दयनीय अवस्था आहे. खड्ड्यात रस्ता की रस्त्यात खड्डा अशी अवस्था इथल्या बॉर्डरवरती झालेली आहे. आणि बॉर्डरवरती असल्यामुळं इथल्या लोकलच्या आमदार खासदारांचं बहुतेक लक्ष नसावं म्हणून असा हा परिस्थिती या प्रवाशावर ओढवला आहे.
अच्छा, बघा, प्रवाशाच्या प्रतिक्रिया दाखवतो मी थेट. नेमकं हा जो रस्ता आहे किती खराब झालेला आहे, काय नेमकं बघूया. इकडे ट्रक पण थांबलेली आहे पाठीमागं, बघूया आपण. आपली गाडी थोडी पलीकडे घ्या ड्रायव्हर साहेब, गाडी घ्या पलीकडे. कुठून आले तुम्ही?
मी इथला शेतकरी आहे सर.
हे कुठे शेती आहे तुमची?
हा, हे शेती आहे माझी.
बाजू शेती तुमचीच आहे?
हा, हे बाजू शेती माझी आहे.
शेती दाखवा त्यांची.
हे काय आहे, माझी शेती आहे.
हे पलीकडची?
हा, सगळी माझीच आहे. इथलं अगोदरच आमचे पैसे दिले नाही त्यांनी. ही जमीन आमच्या नावानं आहे आणि ह्यांनी रुंदीकरण तिथं मागं केले, तिथे 3 किलोमीटर पुढं.
हा, इकडून या.
हा, मग त्याचे तर अगोदर पैसे दिले नाहीत. मी हायकोर्टामध्ये आम्ही 18 लोक केस दाखल केले, राम शिंदे ॲडव्होकेट हायकोर्ट संभाजीनगरमध्ये. त्याचे पैसे दिले नाही त्यांनी आणि रोज रुंदीकरण वाढवू लागलेत गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्र. आणि माझी एक विनंती आहे महाराष्ट्र शासनाला आणि केंद्र सरकारला की बाबा आमचे पैसे द्या, रस्ता रुंदीकरण करा. आणि दररोज इथं गाड्या पलटतात आणि एक दोन एक आठवड्या म्हणून एक दोन तर ॲक्सिडेंट होते तिथं आणि एक तर मरतंय.
बापरे.
हां.
बघा इथं धक्कादायक माहिती सांगितलेली आहे शेतकऱ्यांना. बघूया आपण, वाहनवाले आहेत आपल्या सोबत, वाहनधारक आहेत, बघूया बोलतात का ते. क्या नाम है आपका? दरवाजा खोल दीजिए थोड़ा. क्या नाम है आपका?
नाम बालाजी है.
कहाँ से आए हो आप?
मैं गुजरात से आ रहा हूँ.
गुजरात से. इधर कहाँ जा रहे हो?
चेन्नई जा रहा हूँ मैं.
चेन्नई जा रहे हो. गुजरात चेन्नई रास्ता है. ठीक है, आपको वहां से आते टाइम पे रास्ता कितना अच्छा लगा?
मेरे को उमरगा तक अच्छा लगा, ये थोड़ा दूर खराब है आके.
कैसा लगा ये रास्ता?
मेरा से बिल्कुल गंदा है ये. हाँ.
फिर?
तकलीफ से आ रहा हूँ, क्या करना, आना पड़ता आना. हाँ, कैसा बोले तो क्या करेंगे.
इधर आओ, इधर आओ, सामने आइए.
कितना अच्छा डाले तो भी रास्ता, नया रास्ता डाले तो भी गड़ा खोदते, खड्डा बना डालते.
कौन बना डालता है?
वो ट्रक वाले बनाते, कौन बनाते?
रात में चोर चोर बनाते जाते रात में. रात में चोर बनाते.
क्यों क्यों, क्या वजह है?
रात में तारपट्टी काटते, पट्टा फाड़ते, तारपट्टी उखाड़ लेते.
टीवी ने ना ले लेगा बात.
चप्पल ना वाले की.
क्या वो क्या करेंगे बोले, रास्ता तो बारिश टाइम में अच्छा वैसा खराब होता रहता, जाना पड़ता, करना पड़ता, जाते रहना आके.
अच्छा. बघा इथं वाहनधारकाच्या प्रतिक्रिया दाखवतो मी. कर्नाटक महाराष्ट्र बाउंड्रीवरची परिस्थिती आणि वाहनधारकाचं काय मत आहे, शेतकऱ्याचं काय मत आहे, मी सर्व तुम्हाला ग्राउंडचा रिपोर्ट दाखवलेला आहे. आता या खड्ड्यातून गाडी कशी जाणार? 1 ते 1.5 फूट असा रस्ता खाली आहे आणि इथून गाडी कशी जाणार आहे? काय मामा, कुठं चालला होता का? कुठले आहेत तुम्ही? इकडे बघा, कुठले आहे तुम्ही?
कर्नाटकच्या.
कर्नाटकचे आणि कुठं?
नोकरी आहे काय? ठीक आहे.
महाराष्ट्रात. बरं.
ते सगळं रोड खराब झालाय, चोरे होऊ ते आणि कसं गाडी जावं काय सांगा ते. ते रोडला कोण जिक्कर नाही.
तुम्ही काय करता काम?
शेती काम.
शेतात. इथं चोऱ्या होत्या, गाड्या पलटी होत्यात का? गाड्या पलटी?
चोऱ्या होते ते.
मग?
पण ट्रकवाले सांभाळून घेतलं तर वरे पारले लोक गाव कापून माल खालास करते ते.
होय.
मग रोडच खराब झाला, काय करावं? असं आहे बघा.
बघा किती धक्कादायक इथं रोड झालेला आहे. या रोडमुळे अनेक चोऱ्या सुद्धा होतात असं शेतकऱ्याची इथं गडी कामा मजूर आहे तिथं. आपल्या महाराष्ट्रात इथं महाराष्ट्राची शेती आहे इकडं आणि या शेतीमध्ये काम करते ते कर्नाटकातले आहेत. पण त्यांनी जे सांगितलं ना ते दिसतंय ते सांगितलंय.
आपल्याकडं रोड कंडिशन आहे.
कोणकडला?
हे बाउंड्रीच्या पलीकडे.
कर्नाटक कंडिशनमध्ये फुल.
5 फूट उकरून काढले ते.
बघा हा.
5 फूट उकरून मशीनच रोड.
या की जवळ जरा, या जवळ जरा. हा.
मशीनच रोड, मशीनच उकरायचं.
मग इकडलं काय वाटतं रस्ता?
मग
मग इकडलं कसं वाटतं?
काय कोण खाणार आहे मध्ये?
हा?
खाणार आहे ते मध्ये. रोड सँक्शन करणार.
बरोबर नाही रस्ते?
नाही.
बघा किती धक्कादायक प्रकरण आहे. इथं नेमकं रस्त्यावर कशी परिस्थिती झालेली आहे. आणखीन काही वाहनधारक आहेत, बघूया आपण थेट. विषय कोणतेही असो, आम्ही तुम्हाला विषय थेट दाखवतोय. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यामध्ये नेमकं काय घटना घडतात, ज्या ठिकाणी कोणी पोहोचत नाही त्या ठिकाणी आम्ही पोहोचण्याचा प्रयत्न करतोय. महाराष्ट्र आणि कर्नाटक, इकडं दक्षिण बाजू आहे, पाठीमागं दाखवा, इकडं कर्नाटकाची बाउंड्री आहे, ती कर्नाटक आहे. आणि इकडं उत्तर बाजू आहे, इकडं महाराष्ट्र आहे. या बाजूनं बघा इकडं. आणि हा रस्ता नांदेड, परभणी, लातूर, उमरगा इकडे जातो आणि तिकडं पलीकडे आळंद रस्ता जात होतो. नेमकं हा जो रस्ता आहे किती खराब रस्ता आहे, रस्त्याची अवस्था आणि या रस्त्यावरून ये जा करणारे लोक, शेतकरी, परिसरातील जे शेतकरी आहेत ते शेतकऱ्याचा सुद्धा मावेजा मिळाला नाही असं त्यांचं म्हणणं आहे. कोर्टामध्ये त्यांची केस चालू आहे, पण हा वादाचा विषय असेल त्यांचा, पण रस्त्याची कशी परिस्थिती आहे हे मी तुम्हाला दाखवतोय. इकडे पलीकडे टिप्पर आलं वाहनधारक, बघूया बोलतात का ते. इकडं मोटरसायकलवाले पण आलेले आहेत. तुम्ही इथलेच आहेत का? बरं, बघूया आपण बोलतात का ते. इथं इकडे पण मोटरसायकलवाले आलेले आहेत, बघूया ते बोलतात का. इकडे पण आलेले आहेत, त्यांना थांबूया आपण थोडं. हो थांबा, कुठं चालले तुम्ही? कोणत्या गावाला?
खसकीला.
खसकीला का हो?
काम आहे थोडं.
बरं, रस्ता कसा आहे
रस्ता असाच आहे थोडा. रस्ता असाच आहे, खड्डा.
होय,
खड्डा खड्डे आहे ते सगळे, खड्डा खड्डे आहे ते.
खड्डे आहेत. बघूया, मागं बस आली, बसमध्ये काय ड्रायव्हर काय म्हणतात बघूया आपण. बसवाल्याला थांबवू आपण. नेमकं परिस्थिती कशी आहे आता. ही बस कर्नाटकात जाते, नेमकं काय म्हणणं आहे बघूया आपण ड्रायव्हरचं. ड्रायव्हर बोलतात का आपल्याला? कर्नाटकातले ड्रायव्हर आहेत. आपण बसमध्ये जाऊ आतमध्ये आणि खरी परिस्थिती काय आहे बघूया आपण थेट. बस थांबवली त्यांची, कंडक्टर आहेत, ड्रायव्हर आहेत, आपण थांबवून बोलूया त्यांना. काय बस रस्ता कसा आहे वा?
हा रस्ता
या मध्ये या, कॅमेरामध्ये या ना. या एक मिनिट, एक मिनिट फक्त, 2 मिनिट. इकडे बघा, ही कर्नाटक बस कुठे झाली आता? हे
ये
उमरगे से?
गुलबर्गा.
कौन से डेपो की बस है?
आलंद डिपो की है.
आनंद डेपो. इधर किधर गए थे आप?
उमरगा.
उमरगा. क्या नाम आपका?
सैयद जमील.
अच्छा, कितने दिन हुआ अपन ये ड्यूटी करते हैं रोड पे?
ये रोड को 9 साल से करो साहब.
9 साल. अभी जो कैसा दिखता है ये रास्ता?
ये जरा खराब, इतना खराब है साहब, 3 किलोमीटर इतना खराब है.
इस पे बहुत एक्सीडेंट होते हैं.
हाँ साहब, होते हैं, आराम से जाने का, रुक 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 क्या करते.
क्या लगता है आपको?
आराम से जाना साहब, क्या करते, पब्लिक के हिसाब से आराम, हमारी पैसेंजर गाड़ी है, हम आराम से चलना पड़ता है.
बघा, कर्नाटकाची बस थांबवली आपण. मराठी बोलतोय ते. कसा आहे रस्ता?
खराब आहे थोडा.
मग कुठे झाले आता?
ही आता आळंद गुलबर्गा आहे वाटतं.
गुलबर्गाला चालले तुम्ही? बाबा, रस्ता कसा वाटतो? कॅमेरा मागे घ्या. रस्त्याची परिस्थिती कशी आहे सांगा.
जरा खराब आहे रस्ता.
खराब आहे. आजी बसताय त्या बसमध्ये? हादरे बसतात का नाही? बसतात. हादरे बसतात का? बरं, आपका क्या नाम है?
मौलाली शेख.
कहाँ जा रहे हो अभी?
खजुरी.
हाँ?
खजुरी खजुरी.
खजूरी जी. कैसा रास्ता लगता है आपको यहाँ पे? ये महाराष्ट्र है ये और उधर कर्नाटक है. कर्नाटक का रास्ता कैसा लगता है, महाराष्ट्र कैसा लगता है?
खराब है ना.
हाँ?
खराब है रास्ता बाउंड्री तक.
अच्छा, हो. तुम्हाला महाराष्ट्राचा रस्ता आवडतो?
हाँ, ये खराब है सब, 2-3 किलोमीटर खराब है बहुत.
2-3 किलोमीटर?
हाँ.
फिर?
इधर आगे थोड़ा अच्छा है, इधर भी.
इधर भी अच्छा है.
हाँ, इधर पीछे अच्छा है.
और ये
ये 2-3 किलोमीटर खराब है.
अच्छा, बघा, इथं कर्नाटकाची बस थांबवली आपण. बसमध्ये प्रवासी होते, जास्त वेळ बस थांबवता येत नाही, कारण प्रवाशाची गैरसोय होऊ नये आपल्यामुळं. होय, कुठून चालले तुम्ही? या इकडे अलीकडे. काय नाव आहे तुमचं? बरं, काय वाटतं या रस्त्याबद्दल तुम्हाला?
रस्ता लय खराब आहे साहेब.
हा, मग या इकडे मग.
का रस्ता आहे तर का कोण डाग नाही, काय नाही. पुण्याचं खराब झालं, लोक पडलेले आहेत ढिगारा आणि ढिगारा ऍक्सिडेंट होले तर ट्रॅक्टर पलट्या होले तर ट्रायल्या भरलेले. काय रस्त्याचं काय इकडे येऊ सुद्धा वाटणार झालंय. हो.
बघा किती महाराष्ट्रामध्ये कर्नाटक आणि महाराष्ट्र या बाउंड्रीवरचा रस्ता, कसगी गावाच्या इकडं अलीकडची बाजू आणि तिकडून आळंदकडून येणारा, म्हणजे महाराष्ट्र आणि कर्नाटक या सीमेवरचा रस्ता किती खराब झालेला आहे. लोकांचं काय मत आहे, वाहनधारक काय म्हणतात, मी तुम्हाला ग्राउंडचा रिपोर्ट दाखवलेला आहे. विषय कोणतेही असो, आम्ही तुम्हाला थेट दाखवतोय. आता या रस्त्यावर, या खराब रस्त्यामुळं अनेक लोकांचा जीव गेलेला आहे असं एका प्रवाशाने सांगितलं. वाहनधारक सुद्धा म्हणतात गाडी कधी पलटी होईल हे सांगता येत नाही. मात्र हा जो खेळ आहे प्रशासनाचा, तो आता या वाहनधारकाच्या जीवाशी किती दिवस चालणार आहे हे पाहणं गरजेचं आहे. का रस्ता असाच ठेवून अनेक लोकांचे जीव अनेक गमावण्याचा हा वाट पाहते प्रशासन असं वाटतंय. पण नेमकं आता हा रस्ता कधी दुरुस्त होणार आहे? रस्ता लवकरात लवकर दुरुस्त व्हावा अशी मागणीसुद्धा या परिसरातील वाहनधारकाकडून केली जाते. मात्र कधी रस्ता दुरुस्त होणार आहे हे पाहणं गरजेचं आहे. मी हुकमत मुलानी, कर्नाटक महाराष्ट्राची बाउंड्री.
हॅलो.
हॅलो.
हां सर.
हां, नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
मी हुकमत मुलानी बोलतोय TODAY SAMACHARमधून.
हो सर.
ते तुमच्या गावामध्ये आम्ही आलो होतो, कर्नाटक आणि महाराष्ट्राची सीमा आहे. तुम्ही खजगीचे सरपंच बोलताय ना, खजगीचे?
हो सर, हो सर.
काय नाव सर आपलं?
माझा हनुमंत साहेबांना गुरव.
बरं, आता आम्ही ते रस्ता जे आहे तो रस्ता खराब झालेला आहे, त्या संदर्भात इथं बातमी करण्यासाठी आलो होतो. हा व्हिडिओ दिसतोय तुमचा, परिसरातलाच व्हिडिओ आम्ही प्रेक्षकांना थेट दाखवतोय.
हो सर.
तुम्ही या बाबतीमध्ये अनेक अपघात झालेले आहेत तिकडं, या रस्ता खराब झालेला आहे, खड्डे पडलेले आहेत रस्त्यावर, वाहनधारकाचे खूप हाल होतात, नागरिकाची सुद्धा तीव्र भावना आहे की हा रस्ता लवकर झाला पाहिजे. याबाबत तुम्ही सरपंच म्हणून तुमच्या हद्दीमधला रस्ता आहे आणि तुम्ही याच्यावर काय प्रक्रिया केली आहे, कुठं पत्र वगैरे दिलेत का, असं काय मागणी केली का रस्ता दुरुस्तीबाबत?
संबंधित सार्वजनिक बांधकाम विभागाला आपण पत्रव्यवहार केलेला आहे आणि माजी आमदार ज्ञानराजजी चौगुले साहेब 5.5 कोटीचे निधी तरतूद केलेली आहे त्या रस्त्यासाठी.
अच्छा.
आणि तो संबंधित ठेकेदारांना काम पण दिलेला आहे.
बर.
आणि ठेकेदार साहेबांनी मागल्या दिवाळीत म्हणजे 3-4 महिन्याच्या अगोदर रस्त्याच्या दोन्ही बाजूने जे झाडी झुडपी होती त्याची पूर्ण साफसफाई केलेली आहे.
अच्छा.
आणि त्याच्या व्यतिरिक्त त्या संबंधित काम करत असताना तिथं थोडं पाण्याचा स्रोत जास्त असल्यामुळं कायम रोड तिथं खड्डे पडत असतात. संदर्भात एस्टिमेट पुन्हा रिएस्टिमेट करून ते खोलीकरण त्या म्हणजे करळ जमीन असल्यामुळं, मातीचा जमीन खूप जास्तीचा असल्यामुळं ते एस्टिमेट करून त्या जमिनीचं म्हणजे रस्ता पुन्हा खड्डे पडू नये या पद्धतीने त्याने काम करण्याचा निर्णय सार्वजनिक बांधकाम विभागाचे संबंधित कार्यकारी अभियंतापासून सगळे पाहणी करून
म्हणजे रखडलंय कशामुळे काम मग?
काम अवघ्या 2-3 दिवसात होणार आहे सर.
2 ते 3 दिवसात काम होईल चालू?
हो. असाच रस्ता पूर्ण लातूर म्हणजे चौरस्ता जो उमरगा आणि लातूर
कुठपर्यंत दुरुस्तीचं काम आहे रस्त्याचं? नवीन रस्ता होणार आहे का दुरुस्ती होणार आहे त्याची?
नाही नाही, पूर्ण नवीन रस्ता होणार आहे सर.
अच्छा. काही शेतकऱ्याचं म्हणणं आहे की रस्त्याची रुंदी वाढवलेली आहे त्याच्यामुळे त्यांना मोबदला मिळाला नाही, असं काही म्हणणं आहे शेतकऱ्यांचं. तो विषय काय माहित आहे?
हो सर, हो सर, मी सांगतो सर. आता तो रस्ता झालाय आम्ही जन्माच्या अगोदर. आणि आता त्यांचे आजोबा ज्यावेळेस होते त्यावेळेस हा रस्ता झालेला लातूर गुलबर्गा. आणि संबंधित रस्ता हा नकाशावर नसून
अच्छा,
संबंधित रस्ता हा गावच्या आमच्या पश्चिम बाजूस आहे. म्हणजे नकाशावरती दाखवलेला, म्हणजे येणारा रस्ता उमरगाव गावच्या पश्चिमेच्या बाजूस, म्हणजे गावात मुख्य जुना गाव जो आहे तिथून रस्ता, त्या कालखंडात हा रस्ता एक मुख्य लातूर गुलबर्गा सरळ रस्ता जोडला जावा म्हणून त्यावेळेस सर्व शेतकरी मोठ्या मनानं दिलेला रस्ता आहे. त्या शेतकऱ्यांना आता मोबदला मिळावा असं मीही त्यांच्या सोबत आहे, त्याच्याबद्दल शंका नाही.
अच्छा. मग हे रस्ता आता 2 ते 3 दिवसामध्ये सुरू होईल असं तुमचं म्हणणं आहे?
हो हो, सगर कॉन्ट्रॅक्टर म्हणून आहेत.
अच्छा. वाहनधारक, अच्छा, वाहनधारकांना काय आवाहन कराल मग तुम्ही आता?
थोड्या दिवसात रस्ता चांगला होईल आणि सुंदर रस्ता राहील, त्याच्याबद्दल शंका नाही. आता ह्याच्या मागाला जो रस्ता आहे सर, त्याच्या आता मंगल कार्यालय, ब्रह्मानंद मंगल कार्यालयापर्यंत हा रस्ता झालाय.
हो.
त्याच्या पुढील रस्ता जे चौरस्ता जाणारा रस्ता आहे लातूरकडे जाणारा, हे सुनील माने साहेबांनी, आमचे इथले उमरगा तालुक्यातलेच आहेत, ते चांगले ठेकेदार आहेत, त्यांनी चांगलं काम केलेलं आहे. पण कुठं जुना रस्ता, कुठं विहीर होता किंवा तिथून वडे होते, आता ते आम्ही काय पाहिलं नाही.
अच्छा.
त्या ठिकाणी आजही खड्डे पडतात, त्या कंत्राटदाराचे चुका नसतात, पण ते कुठं जमीन मातीचं जमीन जास्त खोल असतंय त्या ठिकाणी खड्डे पडतच राहणार आहेत, भविष्यात ते काम करतच राहावं लागणार आहे.
अच्छा गुरव साहेब, धन्यवाद, तुम्ही आमच्याशी संपर्क केला आणि माहिती दिल्याबद्दल धन्यवाद.
Okay sir, okay sir.